मग त्याच्यानंतरही अर्ज आमचं आम्ही कमिटी म्हणून चालू याची खात्री आमची आहे वंचित राहणार नाही याची गॅरंटी आम्ही घेतो आणि ज्या तुम्ही महिला उद्यापर्यंत सगळ्यांचे अप्रो पैसे देऊन जाते त्याचा अप्रूव्ह झाले जवळपास अप्रूव्ह जर बघायला गेलं पंच्याऐंशी हजार प्रत्येक कामाचं श्रेय घेणे हे निर्माण झाले त्यांचं महाराष्ट्राचा गरीब संस्कृती नेहमी त्या अभिलाषा राहिले तुम्ही एक आवाहन केलं असतं कधी कधी काय नेमकं ते आव्हान नाही त्याच्यामध्ये कसं आहे मी काय म्हणलं की त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय हे भारतीय जनता पार्टी कधीच कुठे घेणार नाही किंवा महायुती त्याचं कुठं श्रेय कुठं घेणार नाही पण जे कामं खऱ्या अर्थाने आम्ही केले ज्याचे पुराव्यासकट आमच्याकडे माहिती आहेत त्या कामाचं तरी कमीत कमी त्यांनी श्रेय घेऊ नये कारण का विषय त्याच्यामध्ये असा आहे की ते फार कमी या मतदारसंघामध्ये येतात त्याच्यामुळं कार्यकर्ते त्यांना मिसगाईड करतात आणि ते त्या प्रवाहामध्ये ते करून जातात तर त्यांना कुठं अडचण असेल त्यांना असं वाटत असेल तर त्यांनी आम्हाला थेट आव्हान द्यावं किंवा आम्ही त्यांना आव्हान दिलेलं आहे त्यांनी प्र प्रति आव्हान द्यायची गरजच नाही त्यांनी कुठलाही ओपन प्लॅटफॉर्म सांगावं तिथे येऊन आम्ही त्यांची उत्तर द्यायला तयार होतो आता जवळपास नव्वद हजार अर्ज आपले मंजूर झाले आहेत लातूर ग्रामीणचे त्याच्यापैकी काल परवा जे हप्ते पडले त्याच्यामध्ये महिलांना थोडंसं कन्फ्युजन असं झालं की आमचं आलं नाही पण ते ट्रायल बेसिसवर आपण हप्ता पाठवला हो होता की कुठं काही एरर येतो का आज संध्याकाळपर्यंत जेवढ्या पात्र महिला आहेत जेवढ्या <laughs> अप्रूव्ड महिला आहेत त्यांच्या अकाउंटवर आज त्याचे तो दीड हजार रुपयाचा जो त्यांचा हिस्सा आहे तो त्यांच्या अकाउंटला आज पडेल आणि उरलेल्या ज्या महिला आहेत मी माझी ज्या वेळेला अध्यक्ष म्हणून निवड झाली आमची जी पहिली बैठक झाली त्या पहिल्या बैठकीमध्ये मी हे स्पष्ट केलेलं आहे की एकही वंचित किंवा एकही गरजू महिला वंचित राहणार नाही आणि त्याच्यासाठी आमचा पूर्णपणे प्रयत्न चालू आहे अजून जवळपास सहा ते सात हजार अर्ज हे आजच्या तारखेला आपल्याकडे आलेले आहेत त्याच्यामध्येही आपली स्क्रुटिनी चालू आहे आणि लवकरात लवकर तेही अर्ज मंजूर करून येणाऱ्या पुढच्या हप्त्यामध्ये ते कसे लाभार्थी होतील याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे जो कोणी असेल मी पक्षाचा म्हणून सांगतो की जो कोणी चेहरा असेल तो भारतीय जनता पार्टीचा असावा आणि भारतीय जनता पार्टीचा असेल अशी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे जो कोणी चेहरा असेल त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे काम करू पहिल्यांदा मी इच्छुक नाही पहिल्यांदा जी नाही बेसिकली दोन पार्टीवर चालणारा म्हणजे इथे एक तर काँग्रेसचा वर्चस्व आहे आणि भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे मनसं वगैरे फार काय आम्ही त्याच्याकडे सिरियसली त्याच्याकडे बघत नाहीत आणि बघायची गरजही नाही तुम्ही बघू नका अशी आमच्या अपेक्षा की सहकार क्षेत्रात विरोधक फक्त विरोध करते परंतु सहकार क्षेत्रात तुम्हाला आम्हाला मदत करू सहकारक्षेत्र नाही ठीक आहे ना सहकार क्षेत्रामध्ये आम्हाला मदत करायला तयार असतील तर आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि स्वीकारतोय पण त्याच्यामुळे आमच्या राजकीय ह्याच्यामध्ये काही फरक पडेल असं मला वाटतंय काय मात्र बाहेर निघाली नाही पण महायुतीच्या सरकारकडून भाजपच्या सरकारकडून खोगे मात्र बाहेर निघाले ते असं धीर देशमुख तर ते काय झालंय मी ते माझीपासून सांगतो फेक नरेटिव्ह हा जनतेमध्ये कसा पसराव पसरवता येईल याच्यासाठी सातत्याने एखादा माणूस जर खोटं बोलवत राहिला तर ते कधीतरी कधी जनतेला खरं वाटतं आता जसं की लोकसभेमध्ये विषय झाला संविधान बदलणार आहे संविधान बदलणार आहे संविधान बदलणार आहेत लोकांना कुठेतरी विश्वास बसला की व खरंच बदलतात की काय म्हणून त्याचं हे झालं तर त्यांचे जे मी अर्थार्थी माझं काय म्हणणं आहे महायुतीतून खोके बाहेर पडतात हे बाहेर पडतात त्यांना दोन चार कमी असतील तर सांगा बिकॉज त्यांना एक सवय काय आहे सगळ्यात पहिलं महायुतीने काय चालू केलं की दीड हजारात बहीण विकत घेता का दीड हजारात बहीण विकत घेता का पण त्यांना एक गोष्ट माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की बाबा ज्या वेळेला एखादा भाऊ आपल्या मायेने आपल्या बहिणीला ओवाळणी टाकतो त्या पैशाची किंमत नसते त्या ओवाळणीची किंमत असते पण ते धीर देशमुखांना कळणार नाही त्यांना प्रत्येक गोष्ट विकत घ्यायची सवय लागते त्याच्यामुळे खोके विकत घेणे त्यांना सारखं सातत्य दिसत राहतं त्यांना मी फारशी दिसली घेत भाजप नाही आरोप आता कसा आहे आरोप करायला खरं गोष्ट म्हणलं आरोप करायचं म्हणलं त्याला काय पुरावे लागत नाही फॅक्ट लागत नाही लोकसभेचा पराभव स्वीकार बघून आमचे डोळे उघडले म्हणून आम्ही ही योजना आणली असं काही नाही ही योजना मध्य प्रदेशमध्ये आमचे मुख्यमंत्री आताचे ग्रामविकास मंत्री शिवर चव्हाण साहेबांनी जे तिथं चालू केलं त्याच्या धर्तीवर आम्ही चालू केली आणि जर तुमच्याकडे एवढी पोटदुखी आहे तुम्ही जर म्हणता ही योजना बंद पडणार आहे योजना बंद पडणार आहे तर मग हप्ते पडल्या पडल्या सगळ्यात पहिली मेसेज टाकाय तुमची घाई का झाली मग तुम्हाला काय ह्याचा लाभ लाभ घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्येच मला त्याला अटॅच माझा असा सवाल आहे की साहेब ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेसंदर्भात जर तुम्ही म्हणताय की ही योजना चालणार नाही मग ह्यांचे हे तू स्पष्ट आहे है की ह्यांचं सरकार की ही योजना बंद करणार आहेत आमच्या सरकारमध्ये आमची जिम्मेदारी आहे अजित पवार साहेबांनी सांगितलं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की ही योजना कशीच बंद पडू देणार नाही पण त्यांची सातत्याने तीच भूमिका आहे की ही योजना बंद पडणार आहे ही योजना बंद पडणार आहे मग त्यांना असं सांगायचं असेल की आमचं सरकार आलं की आम्ही बंद करणार की त्यांची भावना असेल नाही वारंवार मी आव्हान माझ्या मतदारसंघापुरतं मी सांगतो की माझ्या मतदारसंघामध्ये मी प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल वाईज मी आवाहन केलं ज्याला कोणाला अडचणी त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा किंवा आमचे सदस्य राजकिरण साठ्या आहेत कुलदीप सुरशी आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा आणि ज्या महिलांच्या अकाउंटवर पैसे पडले नाहीत ते पडणार नाहीत अशातला भाग नाही ते आज पडतील मी परत परत तेच सांगतो की कालपर्यंत ते ट्रायल अँड एरर चालू होतं की काही अडचणी येतात का काही तांत्रिक अडचणी येतात का पण आज ते सगळं सुरळीत झालेल्या आणि प्रत्येक लाभार्थी महिलेच्या अकाउंटवर आजपासून पैसे पडतील